खेटर पण इथंच काढून ठेवायचे. इतकं टाटा बिर्लावानी काम आहेत का विचारायचंच काम नाही लगे. का हो बाबूराव, नुसते घरामध्ये बसलेले असता का तुम्ही?
का मग काय करू?
काय करू काय? हो नुसते आठ घंटे काम करता, तुम्हाला असं वाटतं झालं माझं सगळं काम संपलं, सगळी जिम्मेदारी संपली.
तुम्ही करू पहा आठ घंटे, मग मग बोला दुसऱ्याला.
काय करून बघा आठ घंटे. तुम्हाला माहिती का एक बाई दिवसभर का घरामध्ये किती काम करती?
हा इकडे ये, डोळ्याला झोप नाही. हा डोळे लाल जरा झाले.
डोळ्याला झोप नाही का लोकांचे जागरण करायला जावा एवढे?
जागरायला नाही गेलो, ड्युटी केली, ड्युटी आठ घंटे.
मग काय नाईट ड्युटीला आठ घंटे ड्युटी होती काय तुम्हाला?
हा मग नाईट नाही चालू का?
ह्या त्या कंपनीत जाता तर खुशाल झोपा घेता, काहीच वाटत नाही. कशी काम करता हो तुम्ही? अहो माझा नवरा बघा तिकडं मुंबईत जाऊन बारा बारा घंटे काम करतोय.
त्याला लय काम व्हायचे, जाऊ दे करू दे.
हा त्याला कमवायचं, तुम्हाला काही नाही का माग?
हा मला नाही काय.
एखादी पोरगी बघा लग्न करून घ्या तेव्हा तुम्हाला कळणार आठ घंट्याचा पगार पुरतो का?
हा तुला जर करायचं असतं मला तर इतके दिवसात केलं असतं.
ओ निघा तुम्ही, लग्न करायचं असेल तुम्हाला भेटत नाही ते सांगा ना.
हा हा
येऊन जाऊन मला लग्न कर, माझं लग्न कर.
तू नको उद्या करू नुसते येऊ जाऊ नुसतं महाभोवती डोक्याला ताण.
हा मी नको उद्योग करू. हा माझ्या भोवती पार नको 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 त्या गोष्टीचा वैताग आणलाय.
हा
घरामध्ये किराणाला किती पैसे लागतात, राशन पाणी कितीच लागतं काय म्हणा. आणि काय तर म्हणे राजकारणाची कामं करतो मी, काय आलं ना समाजाची कामं करता झक मारायला. घर घालू ते गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं ना हिंडायचं गावभर.
काय मी एकटाच नाही खात.
एकटाच नाही खात म्हणजे?
एकट्या पोट एकट्या पोटाला किती लागत मला?
अहो एकट्या पोटाला म्हणजे एका टायमाला तुम्ही साडेपाच पोळ्या खाता.
हा एक तर सहा हजार रुपये पगार येतो महिन्याला.
सहा हजार?
मग
सहा हजारामध्ये काय होतं?
मग
अहो बावीसशे रुपयाला तेलाचा डबा झाला, पंधरा लिटरचा, महिनाभरात पंधरा लिटरचा डबा लागून जातो तेलाचा.
हजार रुपयाचा हजार रुपयात गॅस टाकी बरोबर मिळते.
मग
हा तीन हजार किराणा गेला,
मग सहा हजारात नुसता किराणाच होतो ना.
चार हजार मग नाही दोन हजार काय घेशील?
मग बाई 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 नुसतं खायचं आणि हात पुसायचे बास, तेवढेच काम आहे.
तरी दोन हजार शिल्लक राहते.
म्हणजे आपल्या माणसांना काम करायला नकोच वाटतं.
हा
निघा एकदाच्या घराच्या बाहेर, रिकामा डोक्याला ताण आहे बाई. माझ्या नवऱ्यालाच फोन करून सांगते.
हम्म. हे काय काय केलं तारी गाडीचं काम करून यावा ते लोकांच्या पाहते तिकडे वावरामध्ये लोक काय करते इकडे. आता मी नाईट ड्युटी करून आलोय ना, आता आराम करायचा मला. आणि लगेच माझ्या लोक काय करते पाहायचं नाही का? म्हणजे असे कंपनीचंही काम करून इकडे काम करू काय काही जीव आहे का नाही मावाला काही? स्वतःचा नवरा कसा करतो तिकडं आरामशीर. तू बरं राहिली माझ्याजवळ डोक खायला आणि मावाली गेली वर पुचकून टपक्यान. बायको पाहायची दिली सोडून आणि भांडतीच फक्त माझी.
हा
अरे ओ,
माझं हे कुठे ठेवली बाई?
काय?
ऊस आम काय हे कोसरा किती झालं इथं?
हा मी आवरते. काय पाहिजे तुम्हाला?
हे तर किती कोसरा करती, पोतीला नाही भेटत मला.
पातील
हो हो,
पातील तिकडे बाहेर कशाला लागतंय?
उद्या गाडी व्हायची होती, ते सायकली बॉम्ब बॉम्ब करत होते. स्वट्या रूम मध्ये जातोय तर सगळे इकडे या स्वट्या रूम मध्ये काही सापडणं म्हणजे किती मोठी गोष्ट झाली.
हा ना, मी पण तेच म्हणते, आपण काहीतरी चांगलं घर घेऊया ना आता.
गोर घ्यायचं.
मग इथं कोणी पाहुणे आले तरी बसायला जागा नाहीये.
हा, तू काळजी नको करू. तुला मी परपोज केला होता त्याच दिवशी ठरवलं होतं राणीला स्वट्या घरातून मोठ्या घरात घेऊन जायचं.
हम्म
माझ्या राणीला, माझ्या काढूला ये
मग कधी घेणार? करूया ना काहीतरी आपण.
करतो, त्यासाठीच कष्ट करतो, मस्त मस्त घरी घेतो आणि तुला राणीला राजा राणीसारखंच ठेवितो. घेऊ का मी जरा कामाला? आणि मी काय म्हटलं, त्या साहेबांकडून पेमेंट घ्यायचं आहे.
काय?
मागच्या साहेबांचं पेमेंट आलं होतं का तुला?
बरं बरं हो आलं, पण मी काय म्हणते, आता पेमेंट घेतलं ना, घरात भाजीपाला नाहीये, मग येता येता भाजीपाला घेऊन या.
काय खायचं तुला? कुठलं भाजी आणू सांग?
आणा काहीतरी चांगलं, तुम्हाला जे आवडन ते आणा.
अरे तुला पाहिजे ते आणल मी, माझं काय, मला काही चालतं बाई.
बरं वांगे बटाटे ते सगळं घेऊन या, म्हणजे कसं टिकून राहतं. आणि काहीतरी हिरवी भाजी घेऊन या. आणि तुम्हाला आज काय बनवू मी?
हम्म, जे तुला आवडेल ते बनव, पण प्रेमाने बनव, लाडाने बनव. वागारा मोसे का करा कोसे का करा बोरोसो उतारा वाजी असं बनव काहीतरी.
काय?
<laughs> अरे म्हणजे आपल्या नेपाळी भाषेत बोललो. तुला मी सांगतो किती वेळेस, तू नेपाळी शिकतच नाही बाबा. आपलं गाव नेपाळचं आहे, महाराष्ट्रात मराठी बोलला पाहिजे.
पण आपण राहतो कुठं? महाराष्ट्रात. मग मग
मी थोडं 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 तू शिकवले मला, आणि थोडं थोडं या साहेबांमुळे, माझ्या मित्रांमुळे मला कळून गेलं की मराठी कसं बोलायचं.
बरोबर आहे. आता माझं शिक्षण इथंच झालंय म्हणून मला येते मराठी.
<laughs> हम्म,
बरं मी शिकून देईन. मी तुम्हाला आहे ना मेथीची भाजी आणि भा- भाकरी करून ठेवते, चांगलं ना? आवडतं ना तुम्हाला?
हा, मी तुझी अरे आवडतं आवडतं आवडतं.
बरं.
पण मला कसं आहे माहिती आहे का राणी, तुला सांगतो, तुझ्यामुळे एक गोष्ट लई समजली बघ.
काय?
कसं आहे, मराठी पोरगी सापडली आणि प्रगती झाली, आणि त्यात शिकली ना मुलगी शिकली, प्रगती झाली, असं झालं माझं.
नाही, मला पण खूप चांगला नवरा भेटला.
<laughs>
किती कष्ट करता हो तुम्ही.
आपले संसार साधीच करतो बघ. कसं आहे, आई आजारी असते तिथं नेपाळला, आणि ते आपण केले काय आता बंगला बांधले बघ तिथं. आता तू म्हणली वन बी एस के घ्यायचा, टू बी एस के घ्यायचा, एक बंगला घ्यायचा, बिल्डिंग मध्ये गोर घ्यायचं, ते करूयात आपण सगळं काहीतरी.
हम्म मग घर घेतलं ना आपण, आईला इकडेच बोलून घेऊया. सारखं तिकडे म्हणजे दवाखान्याची पण सुविधा एवढी नाही, आपल्या इथं कसं चांगलं हॉस्पिटल आहे.
हा बस, असं असंच पोरगी पाहिजे होती म्हणून तुझ्यासोबत लग्न केलं बघ मी. राणी माझी, सूर्या का माझी चंद्रमुखी.
बस झालं, आता जा काम.
अरे किती खातो, आता खाऊन आणलं ना तुला. लईच याच. हे बाबूराव काका कुठं गणगण करत चालले? ओ बाबूराव काका, इकडे या.
काय काय करते?
काय हो, कुठं चालले?
कोण नाही, चाललोच फिरायला.
फिरायला?
काय रे?
जरा सांग का.
नाही नाही नको. काय झालं, ती आमची वहिनी ना लय बोलत रे नुसती.
हम्म. का बर?
अरे आता नाईट ड्युटी करून आलो बरं का आठ घंटे, आणि तिला वाटतं ड्युटी करून आलं तरी काम करावं इकडे शेतामध्ये.
हम्म. हा का?
हा,
आणि तुम्ही इकडे कुठं चालले मग आता?
मग आता काय माझ्या टेन्शन वाढलं रे. आता काहीतरी डोकं चाललं पाहिजे ना.
मग आता
बरं मी काय आज आहे ना
हम्म. हम्म.
थोडस दारू पिऊन जातो तिच्याकडे.
हम्म.
वहिनी का म्हणजे डोकं लावणार नाही माशी.
हा मग
मला फक्त तू शंभर रुपये दे दारू प्यायला.
शंभर नाही, एवढं नाही माझं.
हा दे पन्नास एक आहे का?
हाय हाय.
हा दे ना तेवढे पन्नास दे.
मला कधी देशाल परत?
मला पगार झाला का देईल तुला?
पगार कधी होईल?
पगार अकरा तारखेला.
देशाल का नक्की?
हा मग
नाही दिले तर मी काय करू?
अच्छा नाही दिली तर मग घरी ये रे तू मागायला.
शांताबाईच्या अजून तुम्ही पाचशे रुपये दिले नाहीये. माझे कधी देशाल?
कोणत्या शाळेत व्हायचे नाही तिने तिनं मागून गेले होते अगोदर, मग नंतर तिने मला दिले.
शांताबाई खालच्या मायातली. हम्म.
तिचं द्यायचं आणि घ्यायचं काय नव्हतं विषय आमचा. हा तू नको सांगू, पुढचं नको बोलू. तू दे, तू दे रे पन्नास दे ना.
जा मी नाही देत. मला कधी देशाल?
हा, त्याला म्हणलं अकरा तारखेला पगार झाला का आणि बारा बारा तारखेला ये.
नक्की ना? हम्म.
हा
मग घरी येता का?
काय कोणाच्या
घरी येता का? घरी सांगशाल का पन्नास रुपये तुम्हाला दिले?
कोणाच्या घरी सांगू?
माझ्या घरी.
नाही तुझ्या घरी काय सांगू?
अहो मग मला घरी विचारलं पन्नास रुपये कुठे गेले तर?
हा सांग बाबरावला दिले म्हणायचं.
हा
ते काय पुरे डोकं खाते. कोणाचं आहे रे तू?
आ
तू कोणाचा आहे नेमका?
पैसे मागायला आले कोणाच आहे म्हणता?
नाही बाई पण
काय माणूस आहे हो, आत्ताच चढली का यांना?
ये नेपाळ की ठंडी ठंडी हवा में देखो ना क्या हो गया. ओ साहब जी, ओ ओ कौन सा है? वो लेट हो गया जरा आज, जरा उठने को हमारा रानी के जरा नेपाल की ठंडी ठंडी हवा में ये देखो क्या हो गया. वो एक लड़की को एक लड़के से गलती से लफड़ा हो गया. अरे यहाँ तो ढोल वो बजने लगा, वो समझो घर पे लफड़ा हो गया. <laughs> ए हमारा का पोसो ये का कराओ सला, ये पोकरी का मारे. अरे बाप रे, क्या लगा दिया साहब जी ने, ये कौन सा दाग लगा दिया? ईमानदारी से करना चाहिए.
ओ कांचा भाऊ,
ए स्वाम भाऊ, क्या है, कैसा है
ए, मैं मस्त है, तुम्हारा क्या चालू है?
ये साहब जी का अपना गाड़ी धोने का काम चालू है.
हाँ
क्या बोलता है तुम, कैसे आज आज एकदम बॉन्ड ठन के ऐसा दिख रहा है ये एकदम? क्या वाट दिवस है क्या तुम्हारा? हैप्पी बर्थडे.
वाढदिवस नहीं है हमारा,
हाँ फिर <laughs> अरे सोम बाबू तुम बहुत ऐसा दिखता है, वाट दिवस है क्या तुम्हारा? बर्थडे है क्या?
वाढदिवस नाहीये, तालुक्याला जायचंय आज, गाडी घ्यायची आम्हाला.
हाँ चालू चालू. हाँ तो गाड़ी लेने की है, पर तुम्हारा उम्र बहुत छोटा है, तुम गाड़ी बड़ा दिखेगा, वो लाइसेंस लगेगा, पुलिस तुमको जानबूझ के पकड़ेंगे.
मला नाही घ्यायची,
तो वो किसको लेने का है?
पप्पाला आणि त्यांना घ्यायची.
अच्छा तुमच्या पप्पांना घ्यायची आहे.
हा
ओ असं आहे असं आहे असं आहे. चांगली गाडी घ्या. कोणती गाडी घेताय तुम्ही?
आम्ही ही घेतोय शाईन.
वो साइन, वो होंडा का होंडा का साइन.
हाँ.
हाँ, हमको गाड़ी बहुत धोता है. हमारे वो स्वतः साहब है ना, उसका गाड़ी होंडा है. वो बड़ा भी होंडा है, छोटा भी होंडा है.
हाँ.
<laughs> उनको होंडा का गाड़ी बहुत पसंद है. हाँ, और क्या बोलता है?
अब तुम कधी फ्री होणार तुम्ही?
अरे, हमको बहुत कष्ट करना पड़ता है. सवेरे उठ के, आज तो लेट हो गया. देखो, हमारे रानी के लिए हमको उसको वो वेजिटेबल वेजिटेबल बोले तो भाजी लेने का है और उसके बाद ये सब्जी का गाड़ी धो के और दो गाड़ी धोने का है.
हम्म.
गाड़ी धोने के बाद हमको चाइनीज के गाड़ी के लिए जाने का. देखो, शाम को चाइनीज की गाड़ी खा के वो बना के, उसके बाद एक तो आज लेबर भी नहीं आया, हमारा हेल्पर भी नहीं आया है.
हम्म.
उसके बाद हम जाएगा नेपाली, वो हमारे सब टीम को थोड़ा सा एक आज वाढदिवस है और वाढदिवस के साथ हमारा तुमको बताते है, देखो, आज अ, शायद हमको आज न, रात पाली भी करना पड़ेगा.
हा.
हाँ, दिन में नेपाली और रात को हम रात पाली करता है. <laughs> ऐसा करता है, मस्त करता है.
मग कष्ट नाही करता का हो तुम्ही?
हाँ, तो पैसा लगता है सोहम बाबू बहुत. कैसा है, तुम्हारा स्वप्न जितना बड़ा रहेगा ना, उतना तुमको कष्ट करना पड़ेगा. ऐसे ही जितना लंबा जाने का है, उतना लंबा तुमको भागना पड़ेगा. मतलब कैसे, पैसा कमाने के लिए कष्ट करना पड़ता है.
हा, कष्ट लय महत्वाचे असतात.
हमको ऐसा नहीं, ऐसा लगता है किसी से पचास रुपया मांग, सौ रुपया मांग, दस रुपया मांग, हमारे पास पैसा नहीं रहेगा, हमको नींद नहीं आता है. हमारा कैसे है, कष्ट करो, पैसा कमाओ और तुम्हारे बीबी को, बच्चों को अच्छा से स्कूल में पढ़ाओ, बीबी को खुश रखो, बीबी खुश, घर खुश, संसार खुश. जय बापा. <laughs> हाँ.
जय बाप्पा. ओ, तुम्हाला किती दिवस झाले इकडे गावात येऊन आता?
हमको देखो, अभी हो गया सात सात चार साल हो गया रहेगा हमको.
गाव को?
गांव को चार गांव गांव छोड़ के तो वैसे हमको बहुत साल हो गया.
ए, कोण आहे रे तू?
अरे. ये कौन है? ये ये आइटम कौन है?
हा?
अरे.
कोण आहे?
ए, लकड़ी बिकड़ी लागत है. ए, कुकरी निकालेगा, मैं मेरा कुकरी निकालेगा.
ओ बाबूराव काका,
हाँ, मेरे को जा.
इधर का इधर का आला तू? इधर का आला तू?
इधर वो हम कष्ट करने को आया है.
हा?
कष्ट करने को आया इधर, हम काम करने को आए. तुम क्या ऐसा लाकड़ी बिकड़ी वो उसका उसका लाकड़ी लाते हैं, ये करते.
आज
वो साहब जी, ये कौन है ये?
कोणता साहेब बोला इधर?
ये पी के देखो कौन बेवड़ा बेवड़ा आए तो इधर हमको बेवड़ा बोलते हैं.
सरपंचाच्या बाच्याचं घर आहे.
हा?
सरपंचाच्या बाच्याचं घर आहे.
असू दे सरपंच बाचन.
तुम्ही काय करायला आले इथं?
वो तुम साइड को हटो, तुम्हारे को उड़ेगा पानी और हमके ऊपर सालाने के लिए कपड़ा खराब हो गया, गीला हो गया तो वो बा- बाजू में हो जाओ.
काय? तू तू इतना काम का बरं करतो? हा?
इधर काम काय को करता बोले तो?
नाही, ज्यादा काम का बरं करतो ज्यादा?
ज्यादा काम क्या करता है?
हा?
जितना हमारे भी ताकत है, स्टैमिना है, हम उतना काम करेगा. हमारे बाड़ी को, हमारी बीबी को खुश रखेगा हम.
तुला बायका किती बायका?
कितना बायका होता है? हम का राजा महाराजा थोड़ी है.
किती बायका आहे? पोरं किती तुला पोरं?
हमको दो पोरा है, एक छोकरा, एक छोकरी है.
अहो सोडा ना यार, काय करायचं तुम्हाला?
ये कौन है स्वाम बाबू?
ये बाबूराव आहे ना, इथं राहता खाली.
बाबूराव, बाबूराव, हमने तो इनको पहले देखा है.
तू घरी तू घरी गेला नाही का अजून?
नाही, जात होतो, हे भेटले, म्हणले यांच्याशी बोला. तुम्ही काय दारू पिऊन आले लगेच?
भाऊ आकी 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 पन्नास आहे.
ये क्या मांग रहे सोम बाबू आपसे?
पन्नास रुपये मागताय ते.
तुमसे पैसा मांगता है इतना बड़ा आदमी?
हा.
आ, तुमको चॉकलेट खिलाना चाहिए, पेप्सी खिलाना चाहिए.
इन्होंने कब खिलाने का? महीने का ढाई दो हजार कमाते, हमको खिलाएंगे कि ये?
अरे तुम्हारी हिंदी तो बहुत अच्छी है सोम बाबू. है?
अच्छी है, पर क्या है, आम्ही महाराष्ट्रात राहतो ना, मला मराठी जास्त जमती.
मराठी बोलना चाहिए. मेरे बाईडी भी हमेशा कहती है, मेरे रानी, मेरी सूर्या का.
सही है.
ए, तू कुठे राहतो राहतो कुठे तू?
ये
बर चलो, मी जाऊ का?
कुठे राहतो तू?
वो तुम जाओ. ये कौन सा आइटम पार्सल?
कुठे राहतो सांग पटकन.
अरे हाथ भी तो उठा रहे, मैं कुकरी निकालेगा मेरा, मैं देखूंगा नहीं आगे पीछे.
सांग
हाँ
अरे टोपी पहनलं तुम, टोपी घाला.
सांग पटकन. कुठे राहतो तू?
जाऊन द्या. हे हे हा
हाँ तुम जाओ, मैं
ए,
इकडे दादा
ऐसे ऐसे
याला सांग, याला मराठी सांग पटकन, मराठी सांग.
डोक्याला लाल येते त्यांना मराठी, मराठी
ए- ये हा?
हाँ मेरे को आसी अच्छी आती है, मला मराठी येते.
येते ना. मी जातो, बोला तुम्ही.
वो तुम जाओ सोम बाबू, ऐसे पार्सल हमने बहुत हैंडल किए, तुम जाओ. वो इसको देखेगा एक का, ऐसे पार्सल हमने बहुत हैंडल किए, तुमच्या सारखे आमचे पार्सल.
काय बो- काय बोलतो? काय बोलला तू? काय पार्सल तो दाखव दे.
तुम पार्सल ही है ऐसे.
दे ना.
और वो पार्सल थोड़ी हम लाते है. कैसा बात करता है, मुंह से कितना बदबू मारता है, कौन सा दवाई पी के आया क्या पता. नको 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 बाबा, वो हमको सर को हटो.
अरे मी काय म्हणतो, तो मुळे मला माझ्या घरात वाद होऊ राहिले, झगडा.
झगड़ा हमारे वजह से क्या हो गया?
हा. मग तू काम जा, जास्त का करतो तू?
हमने क्या किया तुम्हारा? काम कैसा ज्यादा करता है?
हा?
तुम्हारा नाम क्या है?
अ, बाबूराव.
काय झालं?
बाबूराव.
काय झालं?
अरे वो रानी आ गई, हाँ हमारी बाईडी आ गई. हे रानी, अरे ये हिसाब से कौन क्या है बाबूराव नाम का है बोलता है, काय को कष्ट करता है इतना, काय को काम करता है और काय को इधर आया है बोलता है, कितने साल से आएगा, इसे प्रश्न पूछता है मेरे से.
हम्म.
तू जरा बात कर इससे, मैं जरा गाड़ी धोता है.
इसको मतलब क्या है? काय आहे तुमचं?
तुम्ही कुठं आले नाही तुम्ही?
वो तू तो मराठी में बात करतो.
तुला मराठी येते का?
हा, चांगली येते मला मराठी. काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
इ- हा कोण आहे तुम्हाला?
नवरा आहे माझा.
मी एकावर असं बोलत मग ते कळतच नाही तुझं, किचड पचड बोलत होते.
कसं बोलत म्हणजे? मराठी येते ना माझ्या नवऱ्याला, तुम्ही मराठीत बोला ना.
वो रानी हम गाड़ी धोता है, बीच में आता है, लाकूड
ए ए बाय, ए बाई,
रुको रुको.
लेके आता है, लाकड़ी लेके आता है.
तुम्ही आले कुठून? आले कुठून तुम्ही?
आम्ही कुठून काही आहे ना, तुम्हाला काय करायचंय?
नाही, मला सांग, मला सांग पहिले.
आम्ही महाराष्ट्रातले आणि तिथेच राहतो. काय करायचंय तुम्हाला?
महाराष्ट्राचे नाही तुम्ही? नाही.
अहो तुम्हाला काम काय ते सांगा ना, डोकं कशाला लावता?
तुमच्या तो नवरा सारखं काम करीत राहतो ना, तर माझ्या घरात वाद होऊ राहिले.
आ, माझ्या नवऱ्यामुळे तुमच्या घरात वाद होत आहे, काय संबंध?
हो.
वो कैसा बात करता है?
माझी वहिनी मला बरं तेव्हा तो मा तो का कांचन का काय नाव, तो कुठून आलाय म्हणा, पा किती काम करतोय.
हा, कांच्या नाव नाही त्यांचं, त्यांचं नाव विनोद आहे.
हा?
विनोद नाम है मेरा, वो हमको प्यार से सब कौन सा कौन सा बोलते हैं.
हा हा.
विनोद.
हम नेपाल से, इसलिए हमको प्यार से वो कैसा बहादुर कौन सा प्यार नहीं करतो, प्यार से मोहब्बत से
प्यार करतो. मग नीट बोला
अहो तात्या माणसं
आशीर्वाद से.
काय बाय, जा आवडा दिला.
थांबा. ऐ,
वो तुम हम बाद में डालेंगे फिर
हा.
थांबा थांबा.
काय मग तुला प्यार करतो?
तुम्हारे इसमें. हाँ कैसा बात करता है हमारे रानी से.
ए, हात खाली घेऊन बोलायचं. माझ्या नवऱ्याला कसं काय मारणार? मारा बरं.
हाँ
तू कसा बोलला पाहिला का? मी प्यार करतो बरं.
कसं तुम्ही दारू पेली हो माणूस.
जब बाबा कौन सी दवाई पी के आया है क्या पता.
अगं बाई, काय झालं, काय झालं?
माझ्या नवऱ्याला हात उचलताय, सांगा नाही तर आख वाकडं करीन माणसाला समोरच. बाबराव नीट बोला, हात खाली करून बोलायचं.
ए बाई, नीट बोला. हा.
ओए हमारे भाई को उंगली
हे बघ कापून टाकीन.
अरे बाबांनो, अहो एक मिनिट भैया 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 भैया, एक मिनिट ऐक ना बाबा, तू तुझा मी पाया पडते.
ओए हाँ हम तुम ये बात पकड़ो, मैं इसको कुकरी निकालते है मेरे भाई को कैसा बोलता है तुम? वो हम भाई अभी ये नहीं, हम नेपाली, हम कहाँ से, हम विनोद नाम है हमारा, वो भैया मत बोलो.
आ विनोद भाई सुनो, ऐका.
हाँ हम यूपी बिहार का नहीं है, हाँ हम नेपाल का ही.
अरे विनोद भाई ऐका ना, ते काय झालं माहिती का, त्यांनी पिलेली, तुम्ही पिलेले का ते सांगा मला.
अब वो आते हैं, लकड़ी उठाते हैं, ऐसा बोलते हैं मेरे को मारेंगे और तुम काय को काम करते हैं कि कब से आया, कैसे बात करते हैं?
का बरं का बरं त्याला मारलं? तर तसं काम करतोय ना.
पण आमच्यामुळं तुमच्या घरात काय भांडण होतं? तो माणूस म्हणतोय तसा
काय हो?
तुमच्यामुळं आम
तुम्हाला सकाळी काय बोलले?
काय
लोक किती काम करते म्हणा.
मग बरोबर आहे ना. तो बिचारा सकाळी साडेचार वाजता उठतो, तो सात वाजेपर्यंत लोकांच्या गाड्या पुसतो, त्यानंतर तो परत काय करतो भाऊ तू?
हम वो फिर वो नेपाली हम हम वॉचमैन का ड्यूटी करने जाता है सात बजे तक, उसके बाद चाइनीज की गाड़ी पे जाता है, दस बजे तक काम करता है, उसके बाद वापस हम रा, रात पाली करता है, वापस वॉचमैन गिरी करता है।
हा
और तुम कैसे बात करते हो, इतना कष्ट काय करते हो? हमारे बाड़ी को स्वप्न है वन बी एस के लेके देने का, हम हमारा दिरी में है, हमको बड़ा आदमी बनने का, तुम्हारे जैसा थोड़ी है हमारा।
मावाला घेतो का? मावाला घेतो का
काय काय काय
क्या बात कर तू?
घर?
मला त्याच तुमचं घर घेऊन तो काय करल?
तुम स- तुम तो, हम हमारे हमारा बॉस तो रहेगा, तुम्हारा काम कष्ट करेगा, पैसा जमा करेगा, तुम्हारा भी कर लेगा।
अहो पण तुम्हाला दारू पिऊन येऊन त्याला भांडायची मारायची काय गरज आहे बाबूराव?
ये डोस के पे पड़ा है क्या?
तुम्ही कोण आहे त्यांचा?
तुम्ही कोण आहे त्या माणसाला मारायची गरज काय ते सांगा मला.
हा वय ते बा- ते बाहेरच आहे, आपल्या इकडे येऊन डोक्याला ताण देत हे मोकार काम करत.
बाहेरच आहे म्हणजे?
काय तुमच्या तोंडातला घास घेतला काय आम्ही?
अहो बाहेरच आहे, बाहेरचं याच्यामुळेच आपला महाराष्ट्र माग आहे. आपल्या महाराष्ट्रामधल्या लोकांचं काय थिंकिंग झालेली आहे, आम्ही आमच्या महाराष्ट्रात राहतो, आम्हाला पाहिजे तसं राहू, आणि तुम्हाला खायला कमी पडलं तुम्ही बाहेरच्या लोकांना बोलणार का?
मी मी आठ घंटे ड्युटी करतोय ना, बस तेवढंच होईल माझ्याकडं.
हा
कोई कोई तो काम करते
आठ घंटे
कंपनीत
आठ घंटे
छह हजार पगार है बा.
कंपनीत काम करतो मी,
आपको कितना पगार है?
हमको देखो सब कट कट के हमको पचास हजार मिलता है।
हा,
सब काट कुट के पन्नास हजार रुपये कमवतो तर चेहऱ्याकडे अवताराकडे बघून वाटन का?
का
पण तो चोवीस घंटे करतो वहिनी,
वो चौबीस घंटे करना पड़ता
अहो
मी आठच घंटे करणार.
है।
बाबूराव भाऊ एक मिनिट ऐका, तुम्हाला जर आयुष्यामध्ये काहीतरी करायचं तर आठ घंटे तुमच्या याच्यामध्ये मॅटरच करत नाही. तुमच्या पन्नाशी नंतर तुमच्याकडनं काम होणार आहे का?
मला आठ घंटेच्या
आज तो एवढे कष्ट करतोय, पुढच्या पन्नास वर्षानंतर तो बसून खाऊ शकतो.
मला आठ घंटेच्यावर मला काम करता येत नाही.
ये कौन सा दवाई पिया है, बहुत बस आ रहा है इसका।
बस.
वो शराब पिया अभी,
सही शराब हमको शराब कभी नहीं पीते। हमारा मसल देखा क्या, मसल ये देखो मसल, आ, वो बेडुक निकलता है हमारा। हम बहुत कष्ट करता है सुबह उठ के हम पहला हाँ
उसको बेडूक नहीं समझ में आएगा, वो तुम तुम करने वाला बेडूक समझेगा.
अरे नहीं वो बेडुक नहीं, हम कैसा है, हम कष्ट करता है, गाड़ी धोता है, उसके पहले एक घंटा व्यायाम भी करता है। हम व्यायाम करता है, हमारी बाड़ी में थी सब्जी खाती है, भाकरी खाती है, और वो मराठी है, हमारे बाइको है ना।
त्याची बायको महाराष्ट्रीयन आहे माहिती का?
वो हम नेपाली होके भी उसमें हमारे ऊपर कष्टों के ऊपर विश्वास रखा, हमारे ऊपर विश्वास रखा।
मला एक सांगा, तुम्ही आठ घंटे काम करून एवढा रुबाब करता, तो एवढं काम करून तो बायकोला जीव बघा कसा लावतो.
हाँ हम्म
तुमची बायको निघून गेली हो.
वो इतना बदबू वाला औषध पीता है,
पण अशा माणसासोबत राहीन कोण?
कोई भी नहीं रहेगा, छोड़ देगा उनको, छोड़ देगा बाबा।
काय विचार करती बाई काय.
छह हजार के लिए इतना पीता है, हम पचास हजार कमा के भी हम सोचते हैं और कितना कमाएगा और कितना कमाएगा।
सुपारी सुपारी सुद्धा खात नाही माझा नवरा.
वो बड़ी सो बड़ी सो बड़ी सो भी
हा, बडीशोप.
तुम्हाला कामाला आले तुम्ही ना, आम्हाला नाही कमवायचं, वर नाही
नहीं खाता है।
नाही नाही आम्हाला
हा, मग
न्यायचं आम्हाला.
कमवायचं नाही, आम्हाला हाय त्या जमिनी विकून फक्त रुबाब करायचा बस.
माझ्या नवऱ्याला बोलायचं काम नाही मग. हा,
हम्म
बस.
आम्ही विकून टिकून मोकळे होणार आहे. आम्हाला त्या काय म्हणतात ना पत्ते खेळायला, आम्हाला दारू प्यायला, आम्हाला मजा मारायला आमच्या बापला त्यांनी जमीन कमवून ठेवले, ती विकायची आणि मस्त मजा मारायची. आम्ही बाकी काही करू शकत नाही.
आम्हाला दोन टाइम भेटत आहे ना, सकाळ संध्याकाळ, बस समाधानी आहे आम्ही.
आमचं कसं आहे, दोन टाइम खाल्लं ना दोघांना हात पुसले चालले तोंड घेऊन, बाकी आम्हाला काही घेणं नाही आयुष्यात काय चालू आहे.
वो कैसा सोच है
अहो तुम्हाला माहिती का, तुमच्यासारखे हे विचार करणाऱ्या लोकांमुळेच बाहेरचे लोक तुम्ही म्हणतात ना इथं आले आणि रुबाब करतात. अहो ते मोठे झाले इथं येऊन, त्यांचे इथं स्वतःचे घर झाले, पाच पाच मजली, चार चार फ्लॅट झाले. कसे झाले? कारण ते चोवीस चोवीस घंटे काम करतात.
वो तुम बराबर बोलता है. अभी हमारी सुबह ही बात हो गई, हम अभी एक फ्लैट लेने को सोच रहे
हम्म.
बघा आपल्या अजून आहे त्याच घराला प्लास्टर व्हायना नाही, व वीस वर्ष झाले, तो
हैं. हाँ,
असं.
हो शंभर रुपये
इथं दहा वर पाच वर्ष.
वो कैसा वो कितना बदबू मारता है, सौ रुपया भी मांगता है.
शंभर
वाकरा बसते वाकरा वो वाकरा आती है मेरे को अभी. नको वाटता है, नको वाटता है बाबा वो तुम जाओ बाबा.
जावा घरी, जा
द्या ना शंभर.
नहीं नहीं वाक हम्म.
जावा घरी. आता याचं पाणी घेऊन तुम्हाला आता घालून घेऊन जाता का तुम्ही?
ओ अरे एक तो तुम्हारे महाराष्ट्र में पानी नहीं, वो कैसा वैसा में पानी लाया गाड़ी साफ की धोने के. तुम जाओ बोलो, हमको हमारे काम में टाइम पास चलता नहीं है, हमको दूसरी गाड़ी दो धोने का है. वो बाईडी तुम मेथी की भाजी लाई क्या? मैं भाजी लेके आया. ओ टोपी काय को पहनता है मेरा, ये कौन आदमी है वो कितना औषध पीता है,
हा.
अरे ओ मेरा पती पती का बड़े भाई है,
कैसा तुम कितना सुंदर दिखता है, ये कैसा आदमी है तुम्हारे कौन एक रहता है. आ, बहुत बदबू मारता है हमको
आणि तुमचा नवरा होताई?
ती कंपनीत असतात मुंबईला.
जुबान.
ते मुंबईला आहे.
अच्छा.
हम्म, ते आठच घंटे ड्युटी करतात आणि इकडं बाब्यानं चोवीस घंटे करायचे.
काय चोवीस घंटे करता तुम्ही ड्युटी? अहो बोलायला कशाला लागला चार चार वेळेस ते आठ घंटे काम करून तुमचा रुबाब सहन नाही होत दिवसभर. हो घरी जा.
वो तुम इतना चिल्लाते सो आदमी को कुछ फर्क नहीं पड़ता. हमारी बाईडी प्यार मोहब्बत से भी बोलती है तो हम एकदम राजधानी के जैसा धावता है.
ए, दे रे शंभर द्या ना.
ये तुम जाओ बाबा, हमको तकलीफ मत दो.
नाही शंभर द्या ना.
हम बोलते हैं ये कुकरी निकालेगा, ये हमारा टॉवेल निकालता है, हमारा साफ
शंभर द्या.
हो ताई, सांगा ना त्यांना काम करू द्या बरं त्यांना.
चिल्लाएगा. ओ
शंभर थांब ग बहिणी.
ओ बाबूराव जा ना घरी.
वो साहब जी, वो वो ताई भाई इनको बताओ, हम उठा के पटक देगा.
शंभर द्या.
हमारे में स्टेमिना बहुत है एक तो, हमको
द्या.
दाखवा त्यांना एकदा उचला बरं, मग समजून त्या माणसाला.
तो तकलीफ देगा अभी. हम इनको हम सोच हम सोचेगा नहीं, उछल के पटक
शंभर द्या.
हा.
देगा. हमारा कुंफू कराटे सब दिखाएंगे इनको अभी इधर हम. हाँ तुम जाओ, तुमको सौ रुपया चाहिए, तुम कष्ट करो.
नाही, बरं मी काय म्हणतो, तुला आता एकदा एक एकच बारा सांगेल हा.
हाँ बोलो. ओ हम सब हम्म
तू आता पहिले इकडून निघतो का महाराष्ट्रातून? हा बाहेर निघायचं.
महाराष्ट्र से निकल.
काय संबंध?
हा तुम्ही
बाबूराव ते ना हात खाली करून बोला माझ्या नवऱ्यासोबत, कळलं ना? हात खाली करून बोलायचा.
ए बाई तू ते करू नको जास्त, अजिबात बोलायचं नाही.
काय उद्या करू नको, काय बोलायचं नाही.
ओ वा घरी.
तुमच्यामुळे तुमच्यामुळे आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांना काम भेटाना, उपाशी मारून.
अच्छा, आम्ही तुमचे हात
त्यांच्यामुळे नाही,
हा
पाय बांधून ठेवले काय?
आपल्या महाराष्ट्रातल्या.
तुम्ही वडापाव वडापाव काम करता का रे? हा
मेरे को बताओ, तुम दोनों भी रुको, महिला लोग तुम दोनों भी रुको.
हा.
मेरे को बताओ, हम कष्ट करते हैं, हम आठ नहीं, हम चौबीस घंटा नहीं, हम बीस घंटा काम करते ही.
हा. हा.
हम चाइनीज की गाड़ी पे काम करते हैं, गाड़ी धोते हैं, हमको शर्म नहीं है बाबूराव. तुम लोगन का कैसे है महाराष्ट्र में, वो तुम उठता है दस बजे, काम को जाता अकरा बजे, और दोपहर को डेढ़ बजे खाना खाता, फिर दो घंटा सोता, और उसके बाद वो क्या हो तुम तुम्हारा वो क्या हास्य यात्रा विषय यात्रा वो आया वो तो देखता, और वो तुम वापस सो जाता, काम करता, आठ बजे आता, खाना खाता, बस सो जाता. हमारा वैसा नहीं है.
मग तू हिला शिकवायला आला का तू तू शिकवायला आला का?
आरो सिखा देखो, तुम्हारी सोच गलत है बाबूराव, हम कौन किसी को सिखाने
आमच्या आम्ही ठरवू काय करायचे.
अहो त्याचं काय चुकलं ते सांगा बाबूराव.
आए हैं?
ही खरी गोष्ट आहे, आपल्या महाराष्ट्राची खरी गोष्ट आहे का आपला माणूस मराठी माणूस म्हणतो का मी माझ्या राज्यात राहतो, मी मराठी आहे, मी मला पाहिजे तसं मी माझ्या राज्यात वागन.
हाँ,
बाहेरच्या राज्यातले जसं युपी बिहार झालं, हे नेपाळी झाले, हे इकडे येऊन पोट भरतात का? त्यांना जगण्याची गरज आहे आणि जगवण्याची पण गरज आहे. आज त्यांच्या घरी जाऊन बघा, चार चार पाच पाच गडी कामं करतात आणि त्यांच्या बायका आरामशीर राहतात का? कारण
त्यांच्याकडे जायला भाडं किती लागेल आपल्याला?
वो हमारे इधर जाने के लिए बहुत ज- हमारी औरत बहुत अच्छी है बाबा, तुम्हारे
बापरे, या माणसाच्या डोक्यात येड माणूस हे.
घरी जा, जा घरी बाबूराव जा.
जैसा नहीं है बाबा.
मग मला उठू नको आता.
नाही नाही जा तुम्ही जा,
तुम जाओ सो जाओ.
मी आता आ- मी झोप मी झोपून घेणार आता.
नाही सुधरू शकत. हा तुमच्याच
जा जा.
नाईटला ड्युटी जाईल.
लोकांमुळे वाटोळ आहे महाराष्ट्राचं. जा जा जा.
जाऊ भाऊ लागला तर मी काय करणार त्याला?
कैसा आदमी है तुम्हारा वो.
कसे राहतात ताई तुम्ही यांच्या सोबत?
भैया कसं झालेलं आहे माहिती का मित्रांनो, तुम्ही आजचा सगळ्यांनी एपिसोड बघितला, ही खरी कंडिशन आहे आपल्या महाराष्ट्राची. मराठी माणूस असो का महाराष्ट्रातला माणूस असो, तो काय म्हणतो माहिती का, मी महाराष्ट्रात राहतो, माझ्या महाराष्ट्रात राहतो, आम्ही आमचं बघू, आम्ही कसं काम करायचं काय करायचं, आम्हाला वाटेल तेव्हा उठू. साहेबाला पण तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी मराठी माणूस मालक व्हायच्या अगोदर बाकीचेच माणसं मालक असतात का?
बरोबर आहे.
त्यांना टायमिंगचं खूप महत्वाचं असतं. तुम्ही म्हणतात बाहेरचे लोक आपल्या इथे नको, आपल्या इथे लोक काय येतात माहितीये? कारण महाराष्ट्रातला माणूस स्वतः कष्ट करायला माघार घेतोय. कंपनीत जाणारा माणूस तुम्हाला माहितीये नाईट ड्युटी करतात ते लोक, ते म्हणतात ए तो असा आहे करीन तो काम, बाहेरून येईल तो का, त्याला पोट पाणी तुम्हाला पोट पाणी नाहीये, तो बी तेच कष्ट करतोय ना, आणि इमानदारीने करता, एक शब्द उलटून न बोलता. म्हणून बाहेरचे माणसं आपल्या इथे इमानदारीने राहतात, त्यांचे बंगले घर संसार सुरक्षित आहे. आणि आपला माणूस ग- शहर सोडून गावाकडे का जातोय माहिती विकायला? कारण त्याला हाय तेच कमवून खाता येत नाही, मग ती विकायची गरज पडते. शेवट तो भिकारी होतो आणि सुसाईड करून मरतो, हे लक्षात ठेवा.
हम्म.
वो मैडम तुमने बहुत ऐसा संदेश दिया हो. मैं क्या बोलता है, तुम्हारी भी गाड़ी रहेगी और तुम्हारे अपार्टमेंट में नौकरी रहेगी तो बोलो मैं कौन सा ना कौन सा टाइम एडजस्ट करके तुम्हारे पास भी आऊंगा, थोड़ा पैसा कमाएगा और हमारी बाड़ी के लिए वन बी एच के के लिए थोड़ा सा हफ्ता भरेगा. हाँ.
बघ,
सांगेल सांगेल शंभर टक्के सांगेल. आणि बाई ग खरंच तू लय गुणवान आहे, तर तुला इतका कष्टाळू नवरा भेटला. तू ही तुझ्या मनात कधीच नको आणू की तू बाहेरचा म- नवरा म्हणून केला, तो कष्टाळू आहे आणि तो आयुष्यभर तुला जीव लावन, हे जास्त महत्वाचं आहे.
खरंच ताई. नाही.
मित्रांनो एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक. आणि महत्वाचं, याच्यामध्ये कुणाच्याही भावना दुखवतील असं काही नाही, आणि असं वाटलं असेल तर मी हात जोडून माफी मागते.
ओ सागरा बोसे गगर गोसे बाबरा कसरो उतारा बाजी लोई लोई मामा.